पक्षविरोधी कारवाया करण्याचा आरोप करत सावंतवाडी पंचायत समितीचे उपसभापती mahesh sarang यांची नुकतीच काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. याविषयीची घोषणा सावंतवाडी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजू परब यांनी केली. याला उत्तर देण्यासाठी mahesh sarang यांनी सावंतवाडीत पत्रकार परिषद घेतली. संजू परब यांना हकालपट्टी करण्याचा अधिकार नसून काँग्रेस नेते नारायण राणे यांचा आदेश मी मानणार असल्याचे mahesh sarang यांनी यावेळी सांगितले.
जर हे कारवाई करत असेल ही पूर्णपणे चुकीची आहे. आणि जर अशी जर कारवाई जर पक्षाने मला तर माझ्या तर माझा म्हणणं म्हणजे मला जे माहिती आहे त्या मताप्रमाणे अद्याप मला कुठल्याही तऱ्हेची जिल्हा अध्यक्षांकडून अशी नोटीस काढलेली पण नाही आहे. कारण असं जाहीर निलंबन जाहीर करणं हे तालुका अध्यक्षाच्या अखत्यारीत काँग्रेसच्या घटनेत कुठेही नाही आहे. ते जिल्हा अध्यक्षांनी करा, 2 दिवसात जर केलं तर मी माझा पुढील निर्णय घेण्यास सक्षम आहे.